नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे 38 उमेदवार जे विधानसभेचे संभाव्य उमेदवार असतील त्यांची यादी तयार झाली आहे. तर कोण आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार? पहिले आहेत सुनील प्रभू, जे दिंडोशी विधानसभा मतदारसंघामधून ही निवडणूक लढू शकतील. दुसरे आहेत भास्करराव जाधव, जे गुहागर विधानसभा मतदारसंघातून ही निवडणूक लढू शकतील विधानसभेचे. तिसरे आहेत राजन साळवी, जे राजापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार असतील. पुढचे आहेत अजय चौधरी, जे शिवडी विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. नितीन देशमुख, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार नितीन देशमुख हे बाळापूर विधानसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत सुनील राऊत, जे विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत कैलास पाटील, जे धाराशिव विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत आदित्य ठाकरे, जे उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आहेत. वरळी विधानसभा मतदारसंघातून ते लढलेले आहेत आणि यावेळेस देखील ते वरळीचे विधानसभा संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत उदयसिंग राजपूत, छत्रपती संभाजीनगर कन्नड विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत संजय पोतनीस, जे कलिना विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत प्रकाश फातर्पेकर, जे चेंबूर विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांचे विधानसभेचे उमेदवार असू शकतात. पुढील आहेत वैभव नाईक, जे कुडाळ विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत ऋतुजा लटके, ज्या अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या विधानसभेच्या संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत उल्हास पाटील, जे शिरोळ विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात.
पुढील आहेत शंकरराव गडाख, जे नेवासा विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत बदामराव पंडित, जे गेवराई विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत अद्वैत हिरे पाटील, मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत गणेश सानप, जे कुलाबा विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत सुधाकर बडगुजर, जे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत चंद्रहार पाटील, जे खानापूर विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत विनायक राऊत, जे विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून विधानसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत वसंत गीते, जे नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत रमेश कोरगावकर, भांडूप वेस्ट विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत दत्ता गोर्डे, ज्यांनी नुकताच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे आणि ते छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांच्या सोबत शिवसेनेत होते, आता ते त्यांच्या विरोधात आहेत आणि पैठण विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार ते असू शकतात. पुढील आहेत केदार दिघे, जे ठाणे विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत अंबादास दानवे, जे सध्या विरोधी पक्षनेते आहेत आणि ते आता गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत संजय कदम, जे दापोली विधानसभा मतदारसंघाचे उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत स्नेहल जगताप, ज्या महाड विधानसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत ज्ञानेश्वर पाटील, परांडा विधानसभा मतदारसंघाचे उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत वैशाली पाटील, पाचोरा विधानसभा मतदारसंघाच्या उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य उमेदवार त्या असू शकतात. पुढील आहेत सत्यजित पाटील, शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे उद्धव ठाकरे यांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत राजू शिंदे, छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार असू शकतात. राजू शिंदे हे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे उपमहापौर राहिलेले आहेत. भाजपचे एक महत्त्वाचे नेते ते होते आणि त्यांनी आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि ते आता संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढवू शकतात. संभाव्य उमेदवार ते असू शकतात. पुढील आहेत सुभाष भोईर. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांचे संभाव्य उमेदवार ते असू शकतात. पुढील आहेत तेजस्विनी घोसाळकर. दहिसर विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांचे संभाव्य उमेदवार ते असू शकतात. पुढील आहेत दिनकर माने. औसा विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढील आहेत नितीन सावंत. खालापूर विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांचे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर मंडळी, ही यादी होती उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य उमेदवारांची. यामध्ये राजू शिंदे आणि दत्ता गोर्डे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि ते पुढील संभाव्य उमेदवार असू शकतात. यापैकी कोण उमेदवार हे विजयी होऊ शकतात तुम्ही कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. तुमच्या भागातील उमेदवार कोणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे संभाव्य उमेदवार असू शकतात का ते देखील कमेंट करून अवश्य सांगा. धन्यवाद.